प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस मेच्या जबरदस्त भागामध्ये मिहिका सांगत असते, हे बाळ मुळातच मी आत्ता कन्सीव्ह केलेलं नाहीये. हे बाळ मी ज्या वेळेला आमचा साखरपुडा झाला होता आणि त्यानंतर लग्नाचा अवधी होता त्याच वेळेला हे बाळ कन्सीव्ह झालेलं आहे. मी कोणाचीही फसवणूक केलेली नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सावनी, पण काय माहिती हे बाळ खरंच हिचं मिहीरचं आहे की कुणाचं आहे ते. आता मिहीरच्या बाळाला नाव मिळावं म्हणून हे सगळं करत असेल. यावरती लकी म्हणतो, हो मला पण असं वाटत आहे की हिच्या बाळाला मिहीरचं नाव मिळावं म्हणून ही सगळं नाटक करते आहे. असं म्हणत लकी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मिहिकाच्या बाजूने उभा न राहता तो आता ओरडतो. त्यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते, हो हिला आत्ताच्या आत्ता बाहेर काढ सागऱ्या, ही या घरामध्ये राहता कामा नये. असं म्हटल्यावर ती मग स्वतः मिहिका तिकडून निघून जात असते. त्यावेळेला तिला मिहीर थांबवतो. मिहीर थांबवतो आणि मिहीर म्हणतो, थांब मिहिका, तू कुठे जाऊ शकत नाहीस. त्यावरती इकडे आता इंद्रा सांगायला लागते, झालं म्हणजे आता तुझं लग्न झालंय मिहीर आणि तू या सगळ्यामध्ये हे वागू शकत नाहीस. मिहीर म्हणतो, मला माहिती आहे माझं लग्न झालेलं आहे, पण या सगळ्यामध्ये माझी जबाबदारी मी विसरू शकत नाही. मुक्ता म्हणते, मम्मी एक मिनिट, आपण ना दोन्ही बाजूने विचार करायला पाहिजे. त्यावरती मिहिका म्हणते, नाही मी निघून जाते इकडून. मिहीर म्हणतो, थांब मिहिका, अशा अवस्थेमध्ये कुठे जाशील? मग मात्र इंद्रा आता जास्त चिडते आणि मिहीर काय चाललंय तुझं? इकडे आता बिचारी मुक्ताची दोन्हीकडून अवस्था झालेली असते. मुक्ता आता या सगळ्यामध्ये मिहिकाबद्दल बोलेल, त्यावरती इकडे आता सागर चिडतो आणि मिहीर तुझं लग्न झालंय हे विसरू नकोस हा. त्या मिहिकाला तू आता थांबवून काय करणार आहेस? कोमल तुझी बायको आहे. यावरती इंद्रा आता बोलायला लागते, मला तर काय वाटतंय माहितीये का, या मिहीरला जेव्हापासून मिहिका परत आलेली आहे ना तेव्हापासून त्याला फक्त आणि फक्त फक्त मिहिका दिसते. मग त्याला कोमल सोबतचं हे लग्न मोडून तिच्या सोबत राहायचंय ना म्हणून हे सगळं चाललंय. असं म्हणत मिहीरवरती नको नको ते आरोप होत असतात आणि मिहिकावरती पण नको नको ते लांछन लागत असतात. आणि त्याचबरोबर मुक्ताला सुद्धा आता सगळेजण मिहिकाची बाजू घेते, बहिणीची बाजू घेते असं बोलत असतात. त्यावरती मग आता सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही आता एक ठरवा, तुम्ही कोळी कुटुंबाच्या बाजूने आहात की तुम्ही तुमच्या बहिणीच्या बाजूने आहात? यावरती मग आता इकडे सावनी सांगायला लागते, हो मुक्ता ठरव तू कुणाच्या बाजूने आहेस. यावरती मग आता मुक्ता चिडते आणि हे बघ सावनी, तुला काही मध्ये पडायची गरज नाहीये, मी सत्याच्या बाजूने आहे असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, पण आपल्याला कुठे माहिती आहे सत्य काय आहे ते. सत्य काय आहे हे फक्त मिहिका सांगते, याच्यावरून नाही ना आपण ठरवू शकत. सत्य काय आहे हे आपण कुणाच्या इकडून ठरवणार. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते सावनी की मला काय वाटतं माहितीये, मिहिकाने पॅटर्नल टेस्ट करावी, म्हणजे ह्या बाळाचा बाप कोण आहे हे करेल. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे इंद्रा सांगायला लागते, म्हणजे मुक्ता तू अजूनही तुझ्याच बहिणीच्या बाजूने आहेस हे तू सिद्ध केलंस ना? तुला आता आमच्या कोमलची अवस्था दिसत नाहीये का? कोळी कुटुंबाची सून असून तुला इतका विचार करायला लागतो की तू कुणाच्या बाजूने आहेस ते, असं म्हणत सगळेजण मुक्तावरती वार करत असताना इकडे कोमलला चक्कर येते, कोमल खाली पडते. सगळेजण कोमल काय झालं, कोमल काय झालं असं म्हणत कोमलला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला मात्र आता मिहिका हे घर सोडून निघत असते. माझ्यामुळे उगाचच या सगळ्यामध्ये घरामध्ये वाद नको म्हणून ती आता घर सोडून निघत असताना आता इकडे कोमलची अवस्था खूप बिकट असते. आणि त्याचवरती आता इकडे नालायक सावनी सांगायला लागते, मिहीर जर का या सगळ्यामध्ये आता या मिहिकामुळे कोमलला काही झालं तर मी तुला सोडणार नाहीये. हा आता नक्की ही सावनी कोणाच्या बाजूनी आहे, का या सगळ्यात तोंड घालते आणि काही कारण नसताना का उगाचच हे आता सगळं करते, हे मात्र तिची भांडणं लावण्याचं कारण असतं हे दिसत असतं. पण त्यावरती लकी म्हणतो, मिहीर तुला कोमलची साथ द्यायला पाहिजे, वेड्यासारखं काहीतरी करू नकोस. त्याच वेळेला मिहिका निघून जाते हे आता इकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला मुक्ता तिच्या मागे जाते. ज्या वेळेला मुक्ता मिहिकाला सावरायला मागे जाते त्या वेळेला इकडे आता कोमल आपल्या रूममध्ये निघून जाते आणि स्वतःला रूममध्ये लॉक करायला निघते. त्याच वेळेला मिहीर तिची माफी मागतो आणि कोमल, मी तुझी कोणतीही फसवणूक केलेली नाहीये, लग्नानंतर मी तुला कोणत्याही बाबतीत फसवणूक केलेली नाहीये, मी खरं तर तुला हे सत्य ऑलरेडी सांगणार होतो पण मला वेळच नाही मिळाला. कोमल माझी बाजू तू समजून घे. कोमल आता एका कानाने ऐकत असते, दुसऱ्या कानाने सोडून देते आणि रूममध्ये स्वतःला लॉक करून घेते आणि सगळेजण कोमल दार उघड, कोमल दार उघड असं आता जोराजोरात ओरडत ओरडत सांगायला लागतात. पण त्याच वेळेला इकडे आता कोमल काही दार उघडत नाही. मिहीर सांगत असतो, कोमल प्लीज मी तुला सगळं सांगतोय, मी खरं तेच सांगतोय, मी खरं तेच सांगतोय की या सगळ्यामध्ये मी आता अजिबात या सगळ्यामध्ये मी तुला फसवलेलं नाहीये. पण कोमल दार उघडत नाही. सगळे कोळी कुटुंब हतबल होतं. एकटे एकटीच मुक्तास जी आपल्या बहिणीला बघायला पुढे जाते. ज्या वेळेला मिहिका धावत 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 घराच्या बाहेर पडते त्यावेळेला मुक्ता तिला थांबवते. थांब मिहू, अगं वेड्यासारखं काय करतेस, तू प्रेग्नंट आहेस ना, मग प्रेग्नंट असताना ही अशी धावत पळत जाणं तुला शोभा देतं का? वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, थांब मिहू. यावरती मिहिका म्हणते, ताई मी आता जगून तरी काय करू, मला या सगळ्यामध्ये जगण्यामध्ये काही आता इंटरेस्टच राहिलेला नाहीये. म्हणजे बघ ना, माझ्या बाजूने काहीच गोष्टी होत नाहीयेत. मी खरं सांगू का तर मी इथे माझा हक्क मागायलाच आले नव्हते. मी मुळातच या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त इकडे मिहीरला सत्य सांगून निघून जाणार होते. यावरती मुक्ता सांगते, हे बघ मी तुझ्या पाठीशी आहे. यावरती ती म्हणते, पण ताई तुला तरी माझ्यावरती विश्वास आहे ना, मी तर खोटं बोलत नाहीये ना. यावरती मुक्ता म्हणते, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. त्यावरती मग आता मिहिका ताई आता मला माझा आत्मसन्मान जपण्यासाठी ही टेस्ट केलीच पाहिजे. तोपर्यंत इकडे सगळेजण कोमलला सांगत असतात, कोमल कोमल बाहेर ये तू. यावरती आता इकडे स्वाती सांगते, कोमल वेडेपणा करू नकोस, हे बघ आम्ही सगळे तुझ्या बाजूने आहोत, काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये आम्ही काही हे करणार नाही, तुझ्या बाबतीत न्याय होईल याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मिहीर सांगतो, कोमल ऐक ना. सगळेजण कोमलला सांगत असताना इकडे आता सावनी या सगळ्याची मजा घेत असते आणि सावनी विचार करत असते, चला चला या तर गोष्टी मस्तच झालेल्या आहेत, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा कोळी कुटुंबामध्ये काही ना काहीतरी वादविवाद होतात, ही तर माझ्या पथ्यावरती पडणारी गोष्ट आहे. असं म्हणत मग मात्र ती स्वतःच एन्जॉय करत असते ही सगळी भांडणं आणि कोळी कुटुंब आणि मुक्ता हे सगळेजण सफर होत असतात. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता सगळेजण कोमलला बाहेर काढण्यासाठी येत असतात. त्यावेळेला मुक्ता सांगत असते, हे बघ मला नाही वाटत तुला आता ही टेस्ट करण्याची काही गरज आहे. यावरती ती सांगायला लागते, नाही ताई तुला वाटत नसलं तरी मला असं वाटते की मी ही टेस्ट करायलाच पाहिजे. माझ्या बाळाला जर का या सगळ्यामध्ये मला आता न्याय मिळवून द्यायचा असेल, कोणत्याही बाबतीत त्याच्यावरती अन्याय होऊ द्यायचा नसेल तर मला ही टेस्ट करायलाच पाहिजे. आणि ताई तू मला अजिबात अडवू नको, मी ही टेस्ट काहीही झालं तरी सुद्धा करणार म्हणजे करणार. असं म्हणत मग मात्र ती आता या सगळ्यामध्ये मुक्ताला बोलत असते. मुक्ता म्हणते ठीक आहे. यावरती ती सांगते, ही टेस्ट म्हणजे माझा आत्मसन्मान आहे, मी माझ्या आत्मसन्मानासाठी ही टेस्ट करणार आहे. मुक्ता म्हणते ठीक आहे तू ही टेस्ट कर. इकडे सावनीचं काहीतरी वेगळंच चालू असतं. सावनीसारखी मिहीरला, मिहीर एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का या सगळ्यामध्ये कोमलला धोका दिलास तर गाठ माझ्याशी आहे, मिहीर बघ मिहीर बघ. आणि असं म्हणत ती उगाचच आपल्याला किती काळजी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिकडे मुक्ता येते, काय झालं काय झालं तुम्ही सगळे इकडे का आहात? यावरती मिहीर म्हणतो, बघ ना मुक्ता वहिनी, कोमलने स्वतःला आतमध्ये कोंडून घेतलेलं आहे आणि तिला आम्ही इतकं सांगतोय की तू आता बाहेर ये बाहेर ये, पण ती काही बाहेर यायला तयार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता येते आणि कोमल कोमल तुला माझ्यावरती विश्वास आहे ना? मी तुला एक गोष्ट सांगते, मी तुझ्यावरती कधीही अन्याय होऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला न्याय मिळवून देईन. हे बघ जे काही सत्य आहे ना ते सगळ्यांच्या समोर येणार आहे. यावरती इंद्रा चिडते. चिडलेली इंद्रा आता सांगायला लागते, बास कर तुझा शहाणपणा मुक्ता, आम्हाला कळलं ना तू कुणाच्या बाजूने आहेस आणि तू कुणाच्यासाठी आता हे सगळं करते आहेस. तुला आमचं काही पडलेलंच नाहीये, तुला फक्त पडलंय ते म्हणजे तुझ्या बहिणीचं, आणि त्यामुळे तू फक्त आणि फक्त तुझ्या बहिणीची बाजू घेत आहेस, ही गोष्ट मला चांगलीच कळत आहे. त्यामुळे उगाचच कोमलला खोटी आता काळजी दाखवण्याचा प्रयत्न करू नकोस, जा जा तू तुझ्या बहिणीकडेच जा असं म्हणत इंद्रा आता चांगली चिडलेली असते आणि ती या सगळ्यामध्ये इकडे मुक्तावरती आगपाखड करत असते. इकडे इंद्राची जी अवस्था तीच अवस्था सागरची असते. ज्या वेळेला कधीही कुटुंब आणि मुक्ता याच्यामध्ये वेळ येते तेव्हा सागर नेहमी मुक्ताच्या विरोधातच उभा असतो आणि तेच तो आत्ता सुद्धा करतो. सागर सांगायला लागतो की हे बघा, तुम्ही एक निर्णय ठरवा, जे काही आहे ते सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही आता व्यवस्थितपणे ठरवा. तुम्हाला मिहिकाची साथ द्यायची आहे की आमच्या बाजूने उभं राहायचं आहे, तुम्हाला या सगळ्यामध्ये एकच ऑप्शन असणार आहे. मुक्ताला काहीच कळत नसतं पण ती मिहिकाची म्हणजे सत्याची साथ काही सोडणार नसते. त्याच वेळेला सावनी आता डबल गेम खेळते. सावनी इकडे टेस्ट जिकडे होणार असतात तिथे येते आणि त्या पिऊनला पैसे देते, तिथल्या वॉर्ड बॉयला पैसे देते आणि मी जे सांगते तशाच टेस्ट आल्या पाहिजेत, त्याची व्यवस्था तू करायची असं म्हणते. म्हणजे मिहिकाच्या टेस्ट निगेटिव्ह यायला ती सांगते. त्याच वेळेला पिऊन म्हणतो तुम्ही काही काळजी करू नका, या टेस्ट निगेटिव्ह येतील. आता या टेस्ट निगेटिव्ह याव्या यासाठी सावनीने खूप मोठं प्लॅनिंग केलेलं आहे, पण तरीसुद्धा जी सत्याचीच होते टेस्ट पॉझिटिव्हच येत असतात. पॉझिटिव्ह टेस्ट आल्यानंतर मग आता मुक्ता आणि सागर यांच्यामध्ये भांडणं होऊन मुक्ता कोळी कुटुंबापासून लांब होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.